महानगरपालिकांनी दीडशे वर्षापासून राहणाऱ्या या एका फॅमिलीला घर तोडण्याची नोटीस दिलेली आहे. कोणाच्या म्हणण्यावरून? तर बिल्डरच्या म्हणण्यावरून.
धमक्या देतो अक्षरशः तो की तुम्ही जेलमध्ये सडाल, तुम्हाला तुमची कशी वाट लावतो, तुझ्या पोराचं आयुष्य कसं बर्बाद करतो, हे हे प्रकार चाललेत त्याचे.
या भूमिपुत्रावरती आज उद्ध्वस्त व्हायची वेळ आलेली आहे आणि ते कोण करतंय? तर भूमाफिया, बिल्डर, त्याचबरोबर महानगरपालिका, पोलीस प्रशासन सगळ्यांनी मिळून यांना उद्ध्वस्त करायचा प्लॅन केलेला आहे. नमस्कार, मी ॲडव्होकेट अनिल चव्हाण एका भूमिपुत्राचा विषय घेऊन आलेलो आहे. आता मी आहे वसई पश्चिमेमध्ये आकटन येथे. इथे तुम्ही पाहत असाल एक लोहार चाळ आहे, इथे लोहारचं घर आहे. हे पारंपरिक काम मागील दीडशे वर्षापासून इथे करतात. ह्यांचं ह्या पिढ्यान पिढ्या हे लोहाराचं काम आहे. इथे बरेचसे अवजार बनवले जातात. म्हणजे दीडशे वर्षापासून हे काम करत आलेले आहेत आणि करत आहेत. ह्या भूमिपुत्रावरती आज उद्ध्वस्त व्हायची वेळ आलेली आहे आणि ते कोण करतंय? तर भूमाफिया, बिल्डर, त्याचबरोबर महानगरपालिका, पोलीस प्रशासन सगळ्यांनी मिळून यांना उद्ध्वस्त करायचा प्लॅन केलेला आहे. यांना इथून बाहेर नेण्याचं काम केलेलं आहे आणि त्यांना इथून हटवण्याचं काम सुरू केलेलं आहे. महानगरपालिकांनी दीडशे वर्षापासून राहणाऱ्या या एका फॅमिलीला घर तोडण्याची नोटीस दिलेली आहे. कोणाच्या म्हणण्यावरून? तर बिल्डरच्या म्हणण्यावरून. बिल्डरने महानगरपालिकेला हाताशी घेऊन यांना बेघर करण्याचं काम केलेलं आहे. ही फॅमिली मागील अनेक वर्षांपासून लढत आहे या अन्याय अत्याचार विरुद्ध, परंतु पोलीस प्रशासन म्हणा किंवा महानगरपालिका म्हणा किंवा इतर कुठलंही प्रशासन याचं दखल घेत नाहीये. आज या भूमिपुत्रांवरती अशी परिस्थिती का आली? प्रशासन इतकं भ्रष्ट का झालंय आणि इतकं भ्रष्ट प्रशासन कशा प्रकारे भूमिपुत्रांना उद्ध्वस्त करतात? आम्ही नेहमीच भूमिपुत्रांची बाजू मांडत आलेलो आणि भूमिपुत्रांसाठी लढत आलेलो. या चाफेकर फॅमिलीबद्दल आपण बोलूया, याच्या बरोबर बोलूया, जे हे लोहारचं काम करतात त्यांच्याशी बोलूया, त्यांच्या फॅमिलीशी बोलूया बोलूया. नमस्कार, तुमचं नाव?
नमस्कार. राजेश दत्तात्रय चाफेकर.
राजेश दत्ताकर चाफेकर. हे तुम्ही लोहाराचं जे काम करताय, किती वर्षापासून करताय तुम्ही?
माझी मी आत्ता तरी माझी सातवी पिढी आहे इकडे.
सातवी पिढी,
सातवी पिढी म्हणजे दीडशे ते दोनशे वर्षापूर्वी असेल.
म्हणजे दीडशे दोनशे वर्षापासून तुम्ही हे पारंपरिक काम करतात, ही अवजारं बनवताय.
फार
म्हणजे हा तुमचा परंपरागत व्यवसाय आहे आणि तुमच्या पिढ्यानुपिढ्या हा चालत आलेला आहे, बरोबर? नेमकं काय म्हणाल, काय परिस्थिती आहे? तुम्हाला महानगरपालिकेने घर तोडायची नोटीस दिलेली आहे, बिल्डर तुम्हाला धमकावत आहेत, तुमच्यावरती खोटे गुन्हे दाखल करायचा प्रयत्न करत करतायत आणि तुम्हाला हे परंपरागत घर जे तुमच्या पूर्वजांनी तुमच्यासाठी सोडलेलं आहे तिथून तुम्हाला हाकलण्याचा प्रयत्न करतायत. काय म्हणाल याच्यावरती?
यावर काय, इतके वर्ष राहून सुद्धा जे आमचं अस्तित्व या लोकांनी मी हे केलंय, एक घ घरपट्टी काढून पुन्हा हे कराय केलंय या लोकांनी.
काय केलंय? घरपट्टी काढले म्हणजे तुमची घरपट्टी कशा प्रकारे काढले?
घर घर घरपट्टी कुठल्या आधारे म्हणजे त्यांचे का किती वर्षापूर्वीचा त्यांचा निकाल होता, त्या निकालाच्या आधारे त्या लोकांनी आमचं ते पक्षकार पण नसताना सुद्धा आमचा या लोकांनी घरपट्टी
तुमची शॉर्टमध्ये तुमची घरपट्टी रद्द केली.
रद्द केली.
कोणी केलंय? महानगरपालिकेने, ग्रामपंचायतने तुमची घरपट्टी रद्द केली.
महानगर नाही, ग्रामपंचायत ग्रामपंचायत
मग महानगरपालिकेने तुम्हाला घर तोडण्याची नोटीस पाठवलेली आहे, बरोबर?
ते नोटीस नोटीस हां,
मग तुम्ही कोर्टात गेलेला आहात, पोलीस कंप्लेंट केलेली आहे, महानगरपालिकेला काही पत्रव्यवहार केलाय का?
केलाय ना. मग आणि त्या त्या सुनावण्या लागल्या होत्या तरी त्यात त्या त्यात पण ते पुन्हा हे करून सुद्धा त्यांनी हे केलं नाही, पुन्हा दाद नाही दिली त्याच्याबद्दल.
मग त्यांचं काय म्हणणं आहे? कोण करतंय हे सगळं?
हे सगळं विकास करतोय सगळं.
कोण विकासक?
विकास प्रसाद इरकर.
नाव नाव घ्या. प्रसाद इरकर. तुम्ही पोलिसांकडे ही तक्रार दाखल केली कसली? काय तक्रार दाखल केली?
आमच्यावर जे चाललंय त्याबद्दल आम्ही तक्रार केलेली आहे.
मग पोलिसांनी काय ऍक्शन घेतली?
पोलीस ॲक्शन काय तेवढं पुरतंच बोलतात, तसं काय करतच नाही.
तुम्ही कुठे वरिष्ठांशी बोललात, पोलिसांवरती गेलात, वरती कुणाकडे, कमिशनरकडे किंवा अजून?
तर पत्रव्यवहार पत्रव्यवहार चालूच आहे त्याबद्दलचे.
पण तुम्हाला न्याय मिळालेला नाही.
न्याय मिळत
मग तुमची मागणी काय?
आमच्या आमचा आमचा आहे तर आम्हाला न्याय मिळाला पाहिजे,
म्हणजे तुमचं जे घर आहे ते तुम्हाला मिळालंच ठीक आहे.
मिळाला पाहिजे.
आता तुमच्या वाईफ आहेत, त्या मगाशी माझ्याशी बोलत होत्या की यांना पण अनेक त्रास विकासकांकडून दिला जातोय. काय नेमका त्रास आहे तुम्हाला?
त्रास म्हणजे आज अ, एवढी वर्ष झाली, दीडशे वर्ष झाले आम्ही इथे आहोत, कामं करतोय ही, आणि आम्ही इकडचे भूमिपुत्र आहोत. आम्हाला म्हणजे कोणालाही तुम्ही विचारा की चाफेकर म्हणजे किती वर्षापूर्वी राहता इकडे, पण आज ह्या आमच्या समोरच्याने विकासकांनी हाताशी हा प्रसाद श- अ, शत्रुघ्न इरकर हा असं नाव आहे त्याचं, आणि त्याने ती समोरची जागा घेतलेली आणि त्या जागेमध्ये साठ सात गुंठे पूर्ण बावखलच आहे, त्याच्यामुळे त्याचं ते बिल्डिंग बसत नव्हती, त्यामुळे त्याने ते पूर्ण न- नकाशे अ, हलवलेले आहेत आणि पूर्ण हे ग्रामपंचायतीला हाताशी देऊन हे आमचे आमच्या घराच्या घरपट्ट्या रद्द केल्या आहेत आणि म्हणाले की हे भाडेकरू आहेत.
कोण विकासक? नाव घ्या.
म्हणजे एवढी वर्ष आम्ही इथे राहतोय, आज आम्ही त्रेसष्ट पासून घरपट्टी भरतोय, पण त्यांनी अ, सांगितलं की नाही हे तुम्ही भाडेकरू आहेत. भाडेकरू आहे असं कसं म्हणू शकतात तुम्ही?
एक शर्मेची बाब आहे, म्हणजे दीडशे वर्षापासून राहणारे दाम्पत्य आहेत, म्हणजे त्यांची फॅमिली आहे, पिढ्याने पिढ्या येतात, तोच रोजगार त्यांनी केलेला आहे. ती पिढी आज आपल्याला हे काम बघायला मिळत नाही. हे शेतकऱ्यांचं अवजार बनवण्याचं काम हे करतात.
अशा फॅमिलीला उद्ध्वस्त करायचं काम महानगरपालिकाने, विकासकाने आणि पोलीस प्रशासनाने केलेलं आहे. तुमची काय मागणी काय आहे तुमची नेमकी?
आमची मागणी हेच आहे की आम्हाला पोलिसांनी मदत केली पाहिजे या या कार याच्यामध्ये, की पोलीस काहीच करत नाहीत. आम्ही एवढ्याच त्यांच्या विरुद्ध गु- त्याच्या विरुद्ध गुन्हे दाखल केलेत, पण त्यांनी एकही ऍक्शन घेतलेली नाहीये. वर आमच्या व- घरावर कॅमेरे लावलेले आहेत, पाच एक नाही पाच पाच कॅमेरे लावले आहेत. ऍक्च्युअल त्यांचं घर पूर्ण तोडलेलं आहे त्यांनी. त्यांच्या वस्तू पण नाही आहेत की काय किमती वस्तू आहेत का काय आहे, ते कॅमेरे त्यांनी लावलेले आहेत. काय त्यांच्याकडनं चोरी जाणार आहे त्या वस्तू? पूर्ण आमची प्रायव्हसी त्यांनी घालवलेली आहे. आम्ही कुठे जातो, आमच्यावर नजर ठेवण्यासाठीच कॅमेरे लावले. आणि आमच्या घरी मुली आहेत, आज त्या त्यांचं चालणं वगैरे म्हणजे ते सगळं बघतात आहेत ना तिकडे बसून ते.
फार भयंकर प्रकार आहे. म्हणजे एकीकडे अ, भूमिपुत्र असलेला, पारंपरिक व्यवसाय करणारा, शेतकऱ्यांना मदत करणारा आलोर यांना बेघर करण्याचं काम होत आहे, त्यांच्यावरती खोटे गुन्हे दाखल होत आहेत, त्यांचा जो मुलगा शिकतोय त्याचं फ्युचर बर्बाद करण्याचं काम होत आहे, त्यांची जी मुली आहेत त्या मुलीचं प्रायव्हसी इथे धोक्यात आलेली आहे. इतका भयंकर प्रकार आहे. आणि हा फक्त चाफेकर बरोबरच नाहीये, तर वसई विरारमध्ये असे अनेक भूमिपुत्र आहेत ज्यांच्यावरती हा अन्याय होतो आणि त्याचा वाचा फोडण्याचं काम आम्ही गर्जा वसई मार्फत करत आहोत आणि करणार आहोत. या चाफेकर सोबत गर्जा वसईची पूर्ण टीम तर आहेतच, मी स्वतः व्यक्तिगत यांच्यासोबत आहे आणि जोपर्यंत यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही हा लढा सुरू ठेवणार आहे. आणि यामध्ये मला वसईकरांना सुद्धा एक विनंती आहे की तुम्ही या आज चाफेकरवरती या दीडशे वर्षापासून राहणाऱ्या व्यक्तीचं जर घर घेतलं जातं, त्यांना बेघर करण्याचा प्रयत्न केला जातो, तर विचार करा प्रत्येकावरती ही वेळ येऊ शकते. धन्यवाद.